भूख लगी? ओ, अच्छा, हाँ। ऐसा क्या मम्मी ने? हाँ। मेरे क्यों दिखा रही हो? ऐसा क्या मम्मी है? हाँ। ओ, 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 अच्छा। अरे बाप रे! हाँ हाँ। दवाई पिलाई, कड़वी कड़वी। हाँ।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा, ती फक्त 3 महिन्याचं बाळ आहे आणि ती आपल्या वडिलांसोबत व्हिडिओ कॉलवरती किती छान गप्पा मारत आहे. ती वडिलांसोबत काय बोलत आहे काय माहिती बरं का. तिच्या वडिलांना तिच्या गोष्टी सगळ्या समजत आहेत. तिचे वडील तिला म्हणत आहे, काय केले मम्मीनं, असं केले का, तुला भांडले वगैरे का म्हणल्याच्यानंतर ते चिमुकलीसुद्धा बघा कशी हो म्हणून सांगत आहे. तर खरंच एक बापाचं आणि मुलीचं नातं तर खूप चांगलं असतं. आईपेक्षा जास्त मुली आपल्या बापासोबत जास्त फ्रेंडली राहतात, आपल्या आईसोबत तेवढं नाही राहत. पण चिमुकली बघा एवढी लहान आहे तरी तिच्या वडिलांना किती छान बोलत आहे. तर खूप छान. मला तर या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला जर या चिमुकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.